हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. कोणी कितीही आग्रह केला तरीही मकर संक्रांतीला कोणालाही देऊ नका या लक्ष्मीरूपी 4 वस्तू, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल, लक्ष्मी घरातनं काढता पाय घेईल. तर यंदा सूर्याचं हे मकर संक्रमण बालवर्णावर होत असून संक्रांतीचं वाहन वाघ आहे आणि उपवाहन हा घोडा आहे. तर तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा आहे आणि मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभ कामं तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. 14 जानेवारीला म्हणजेच उद्या मंगळवारी सकाळी 8:54 सायंकाळी 4:54 दानाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा आहे, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपण दानधर्म हा करू शकतो. म्हणजेच सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वान, ववसा, त्याचबरोबर आपल्याला विवाहित महिला आपल्या मैत्रिणींना आपण देत असतो. पण हे सगळं करत असतानाही आपल्याला काही अशा वस्तू ज्या आहेत तर त्या देणं टाळायचं आहे. तर कोणत्या वस्तू आहेत तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण सूर्य जो आहे तर या दिवशी दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्यदान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म हा करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्य आपल्याला अधिक पटीने प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य हे दूर होईल. तसेच पुण्य हे वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण त्यामध्ये काही वस्तू संपूर्णपणे देण्यासाठी वर्ज्य असतात, म्हणजेच आपल्याला या लक्ष्मीरूपी वस्तू आहेत आणि त्या मकर संक्रांतीनिमित्त आपल्याला हळदी कुंकवाच्या आपल्या वाणामध्ये देता येत नाहीत. तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे झाडू. तर पहा मंडळी, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच, पण वेगवेगळ्या गोष्टी सणवाराच्या निमित्तानं आपण विकत घेत असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू हा अजिबात घ्यायचा नाहीये.
तर आपल्याला झाडूला लक्ष्मी आपण म्हणत असतो आणि तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस हा तुम्ही निवडू शकता. पण मकर संक्रांतीचा दिवस हा अजिबात आपल्याला निवडायचा नाहीये आणि या दिवशी आपण जर झाडू घेतला तर तो झाडूवाल्याला आपल्याला म्हणजेच त्या विक्रेत्याला पैसे देऊन आपण हा झाडू घेत असतो. पण या ठिकाणी आपल्याकडनं एक चूक घडत असते, ती म्हणजे मकर संक्रांतीला झाडूची खरेदीही केली जात नाही आणि संक्रांतीला अशा छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं होऊ नयेत आणि जर या चुका झाल्या तर त्याचा आपल्याला पश्चाताप हा करावा लागतो. तसेच या दिवशी झाडू जो आहे तर तो कोणाच्याही नजरेला पडून देऊ नका. मकर संक्रांतीनिमित्त आपल्या घरामध्ये भरपूर येणारी लोक असतात आणि येणारी जाणारी लोक असतात, तर त्यामध्ये कोणाच्याही नजरेला आपल्या घरातला झाडू हा पडू द्यायचा नाहीये. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच आपल्याला महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करणार असेल किंवा मेड असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही झाडलोट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा झाडू तुम्हाला घरामध्ये एखाद्या साईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे हा झाडू कोणाच्या नजरेला पडणार नाही. तसेच या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी तुम्ही झाडू देखील खरेदी केलेला असेल तर हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचंच एक लक्षण आहे, पण त्यासाठी ठराविक प्रसंग असणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. मकर संक्रांतीचा दिवस हा तुम्हाला यासाठी अजिबात निवडायचा नाहीये. जरी आपण संक्रांतीला दान करत असलो तरीही या दिवशी मंदिरामध्ये तुम्हाला झाडू हा अजिबात चुकूनही दान करायचा नाहीये. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तेल. आता ही वस्तू बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचं दान करत असतात, अगदी बरोबर आहे. शनीची साडेसाती तसेच कोणत्याही शत्रूचा पीडा, शत्रूचा त्रास, काही समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये नाही तर मग अमावस्येच्या दिवशी गोरगरिबांना तेलाचं दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होते आणि त्यांचा आशीर्वाद ते दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्याचे पुत्र आहेत आणि पिता पुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि त्यामुळे तेलाचा दान हे आपल्याला या दिवशी करायचं नाहीये. तसेच वासाचं तेल, खाण्याचं तेल, कोणत्याही प्रकारचं तेल असेल तर या दिवशी दान आणि वाण म्हणून देऊ नये, कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने जर तुम्ही खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा वाईट परिणाम आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे अवश्य केलं जातं. आता हे हळदी कुंकू करत असताना काही वस्तूंची देवाणघेवाण ही केली जाते आणि या वस्तू आपण वाण म्हणून देत असतो. पण काही वस्तू वाण देताना आपल्याला या द्यायच्या नसतात. त्यामध्ये किसनी असेल किंवा बटाटे सोलायचा पिलर असेल, चाकू असेल, पिना असतील, ज्या काही टोकदार वस्तू असतात तर त्या कधीही दान म्हणून देऊ नये. तसेच ज्या लोखंडी वस्तू असतात तर त्या सुद्धा आपल्याला दान म्हणून द्यायच्या नसतात.
जर आपण यासारख्या वस्तू दान केल्या तर आपल्या कुंडलीतील केतू आणि शनी ग्रह हे खराब आपण करून घेत असतो किंवा या वस्तू दान केल्यामुळे ते ग्रह कमजोर होतात. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तूंचे भेट देणं हे अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचं जे काही वाण महिलांना वाटप करायचं असतं किंवा दान धर्म करायचा असतो तर त्यामध्ये टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूंचा वापर हा अजिबात करायचा नाहीये. तर यासारख्या वस्तू सोडून तुम्ही इतर वस्तू ज्या आहेत तर त्या हळदी कुंकवामध्ये वाण म्हणून देऊ शकता किंवा तुम्हाला दान करायचं असेल तर या दिवशी तुम्ही उबदार कपडे किंवा इतर वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकता. तर हे काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.